नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो अहमदाबादपासून वीस किलोमीटरच्या अंतरावर म्हणजेच अडलजला. अडलजमध्ये मित्रांनो एक वाव आहे, पाचशे वर्ष जुनी वाव, अडलजची वाव म्हणून तिला ओळखली जाते आणि हिचं दुसरं नाव आहे rudabai ni vav. मित्रांनो, रुदाबाई या इथल्या राणी होत्या, त्यांच्या सांगण्यावरून शेवटी या विहिरीचं काम पूर्ण करण्यात आलं होतं आणि त्यांचंच नाव या विहिरीला देण्यात आलं आहे. मित्रांनो, ही वाव म्हणजेच अडलज गाव गांधीनगरपासून फक्त दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि अहमदाबादपासून वीस ते एकवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. चला आता आपण आलो आहे तिकीट घरच्या बाजूला. हे जे राईट साईडला तुम्हाला दिसते ना हे तिकीट घर, इथे आपल्याला तिकीट घ्यायचं आहे. जर भारतीय नागरिक असतील ना तर त्यांच्यासाठी पंचवीस रुपये तिकीट आहे आणि विदेशी नागरिक असतील तर त्यांच्यासाठी तीनशे रुपये तिकीट आहे. चला मित्रांनो, आता आतमध्ये जाऊ. हे बघा, गेटवरती इथे लिहिलं आहे कॅमेरा, ड्रोन वगैरे अलाउड नाही, म्हणजे परमिशन घ्यावी लागेल, त्याच्यानंतरच तुम्ही व्हिडिओ शूट करू शकता. चला आता आपल्या इथे तिकीट चेक केलं जाईल आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत आतमध्ये. हे बघा मित्रांनो, आतमध्ये एंट्री केल्यावर आपल्याला पहिलीच ही डाव्या हाताला पाटी बघायला भेटते, तिच्यावरती अडलजची वाव हिच्याबद्दल थोडी माहिती दिली आहे. आणि दुसरं म्हणजे एक शिलालेख आहे संस्कृत भाषेतलं, देवनागरी लिपीमध्ये लिहिलेलं, तिच्याबद्दल सुद्धा यांनी सांगितलं. म्हणजे विहिरीत आपण एंट्री केल्यावर तुमच्या कोणत्या बाजूला ती पाटी तुम्हाला बघायला भेटेल त्याच्याबद्दल. ही समोरची बाजू नाही, पण आपण तिकीट घेऊन ह्या बाजूने आलोय, त्यामुळे मी तुम्हाला ही समोरची बाजू सांगतोय. माझ्याच उजव्या बाजूला, म्हणजे आपण जी व्हिडिओ बघतोय त्याच्या उजव्या बाजूला समोर एक गेट आहे, तिथून सुद्धा आपण आतमध्ये एंट्री करू शकतो. मित्रांनो, विहिरीच्या सुरुवातीलाच आपल्याला हे दोन खांब बघायला भेटणार आहेत आणि त्याच्यावरती हे बघा देवळी काढले आणि त्या देवळीच्या आतमध्ये असं नक्षीकाम केलेलं आहे बघा. आणि आपल्या उजव्या हाताला हे बघा, इथून सुद्धा एंट्री आहे आणि आपण जिथे उभे आहोत त्याच्या समोरच्या बाजूला सुद्धा हे बघा, आपण आता आतमध्ये जातोय ना, खालती उतरतोय, तसंच समोरून सुद्धा आपल्याला खाली उतरायला असं पायऱ्या बनवलेल्या आहेत. आणि ह्या पायऱ्या मित्रांनो इथून चालू होतात ना ते पूर्ण विहिरीच्या तळापर्यंत ह्या पायऱ्या अशा आहेत, म्हणजे पूर्ण विहिरीच्या तळापर्यंत आपण उतरू शकतो पाणी भरायसाठी, अशी ही विहीर बनवले. आणि आत्ता जिथे आपण आहोत ना हा मेन पहिला माला आहे. ज्या पहिल्या माल्यावरती जो गोल हा सर्कल बनवला आहे ना वरती, तसाच सर्कल विहिरीचा सुद्धा आहे. म्हणजे जिथे पाणी आहे ना तिथे सुद्धा सेम टू सेम विहीर बनवले. आठ खांबांवरती हे मित्रांनो हा सर्कल उभा आहे. हे बघा अष्टकोनी. आणि हे बघा इथून समोरचे जे तुम्हाला दिसतंय ना ते सुद्धा विहीर तशीच आहे. म्हणजे आत्ता जिथे उभा आपण उभे आहोत ना पहिल्या माल्यावर तसंच सेम टू सेम तिथे आहे. आणि हे बघा हे चार कोणांवरती चार रूम, छोटे रूम बनवलेत, आराम वगैरे करण्यासाठी असतील कदाचित. आणि हे बघा हे समोरून खाली उतरायला, आणि हा एक हा दुसरा रूम आहे, लेफ्ट साईडला तिसरा, आणि हा हे बघा राईट साईडला चौथा रूम आहे. मित्रांनो आत्ता आपण जिथे आहोत ना हा पूर्वी म्हणजे अडालज भाग हा पूर्वी दांडाई देश म्हणून ओळखला जायचा पंधराव्या शतकामध्ये. जे राणा वीरसिंग होते ना त्यांचं हे राज्य होतं आणि त्यांनी ह्या विहिरीला बांधण्यासाठी सुरुवात केली, कारण की पावसाच्या पाण्यावरती हा पूर्ण प्रदेश अवलंबून होता आणि मग शेती वगैरे त्यांना अडचण व्हायला लागली. त्यामुळे त्यांनी ही विहीर अशी बांधली की शेतीच्या कामासाठी पण तिचा उपयोग होईल आणि पिण्याच्या पाण्यासाठी पण उपयोग होईल. मित्रांनो आपण आता आलो दुसऱ्या माल्यावर आणि दुसऱ्या माल्यावर आपल्याला हे दो-, दोन तीन अशा देवळ्या बघायला भेटतात. ह्या दोन समोर आहेत आपल्या आणि आपल्या ह्याच देवळ्यांच्या समोर तुम्हाला दोन अजून देवळ्या बघायला भेटतील. आता आपण बघा दुसऱ्या माल्यावर आहे, तिथून आपण वरून खाली आलोय. हे बघा, आणि या समोरच्या दोन देवळ्या आहेत आणि इथून आपल्याला आता खाली जायचं. मित्रांनो जेव्हा या वावचं काम चालू होतं त्यावेळीच राणा वीरसिंग यांच्या राज्यावरती शेजारील मुस्लिम शासक राजाने हल्ला केला. त्याचं नाव होतं मोहम्मद बेगडा. मोहम्मद बेगडाने राणा वीरसिंग यांच्या राज्यावरती हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये राणा वीरसिंग हे मरण पावले आणि ते मरण पावल्यामुळे ह्या विहिरीचं काम सुद्धा अपूर्ण राहिलं होतं आणि ते राहिलेलं अपूर्ण विहिरीचं काम राणी रुदाबाई यांनी पूर्ण करून घेतलं होतं. मित्रांनो कसं पूर्ण करून घेतलं ते मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगणार आहे. चला आता आपण आलोय विहिरीच्या पायथ्याजवळ, म्हणजे जिथे पाणी आहे ते तिथपर्यंत आता आपण पोहोचलोय. हा बघा आता आपण आहोत चौथ्या पाचव्या माल्यावरती, एक दोन तीन चार आणि खाली हा पाचवा माला आहे. हे बघा इथूनच पाणी दिसायला आपल्याला सुरुवात होते आणि समोर सुद्धा पाणी आहे. जी मेन गोल विहीर आहे ना ती समोर आहे आणि आपण जिथे आहोत ना ते आठ खांबांवरती उभी असलेली विहीर आहे. हे बघा एवढं जबरदस्त आणि स्वच्छ पाणी आहे ना मित्रांनो. आणि जो समोरचा तुम्हाला नक्षी केलेलं काम दिसतंय ना तिथे सुद्धा पाणी आणि खाली सुद्धा एक मजला जाता येईल अशी ही विहीर आहे. हे बघा बघा समोर तुम्हाला जो कबूतर दिसतोय ना तिथे सुद्धा पाणी आहे बघा. ती मेन गोल विहीर आहे, वरून सुद्धा मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणार आहे. आणि जी पहिली विहीर आपण बघितली त्या विहिरीत वरून सुद्धा उतरता येतं, तिच्या शेजारून गोल अशा पायऱ्या बनवल्यात, त्याच्यातून खाली पूर्ण तलापर्यंत उतरता येते, ते सुद्धा आपण बघणार आहोत. चला आता आपण पुन्हा वरती चाललोय. आता मी तुम्हाला वरून विहीर दाखवतो कशी आहे ती. हे बघा इथे फोटोशूट चाललंय आणि ह्या अशा पायऱ्या बनवल्यात मित्रांनो. काटणी काट अजून जशीच्या तशीच आहे आणि नक्षीकाम तर तुम्ही बघतायच एवढं जबरदस्त केलंय ना मित्रांनो. आता आपण आलोय वरच्या बाजूला आणि वरती आल्यावर तुम्हाला हे बघा डाव्या बाजूला सहा समाध्या बघायला भेटतात. आता सध्या पाचच आहेत, त्यातली एक खराब झाली, पण त्या सहा समाध्या होत्या. आणि हे बघा इथून आपण वरती आलो, इथपर्यंत सुद्धा जायला रस्ता आहे बघा, वरती सीड्या बनवल्यात, पण तिथे आपण न जाता आपण जाणार आहोत आता समाधीकडे. मित्रांनो ह्या ज्या सहा समाध्या आहेत त्या आहेत या विहीर बांधणाऱ्यांच्या. ज्यावेळी ही विहीर पूर्ण करण्यात आली तेव्हा मोहम्मद बेगडाने त्या गवंड्यांना विचारलं की तुम्ही सेम टू सेम दुसरी विहीर अशीच बांधू शकता का, तर त्यांनी होकार दिला. आणि तेच मोहम्मद बेगडाला नको होतं, कारण की त्याला अशी सेम टू सेम दुसरी विहीर कुठेच बघायची नव्हती. त्यामुळं त्यांनी हे जे गवंडे होतं ना त्यांना फासावर चढवलं असं सांगण्यात येतं आणि मग त्यांच्या इथे ह्या समाध्या बनवण्यात आलेल्या आहेत. हे बघा इथून आपण आता वरती आलो होतो. हा पहिला माला आहे, म्हणजे वरचा भाग आहे टेरेस, आणि इथून जो समोरचा भाग आहे ना तिथे मेन विहीर आहेत. आपण विहीर वरून बघणार आहोत. हे बघा एक देऊळ आतमध्ये म्हणजे ह्या माल्यावरती हे बघा देऊळ सुद्धा आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण शेवटी ते पाहणारच आहोत. आणि बघा ही विहीर आहे, त्याच्यावरती म्हणजे जाळी लावण्यात आली, कोण उडी वगैरे मारेल किंवा कचरा वगैरे पडेल त्यामुळे हे असे जाळे लावले. हे बघा मी तुम्हाला मगाशी बोललो होतो ना की ह्या विहिरीमध्ये जी सुरुवातीची विहीर आहे ना, पण जिथे आपण पाणी बघितलं तिथपर्यंत बघा तिथे खाली पाण्यापर्यंत जाण्यासाठी हा रस्ता बनवला आहे. छोटीशी वाट आहे पण एवढं जबरदस्त काम आहे ना मित्रांनो, एक थोडंसं मागे पुढे असलं तर बोलायला ते हरेल. हे बघा एवढं जबरदस्त आणि कट टू कट काम केलं आहे, एकच माणूस जाईल पूर्ण असं गोल फिरून फिरून विहिरीच्या तळापर्यंत जाता येतं असं हे बनवलं आहे. जे इकडे आहे ना तसंच समोर सुद्धा आहे बघा, समोरच्या बाजूला सुद्धा तसंच आहे. चला आता आपण खाली जाऊ पाणी बघायला. इथे पण जाळी लावले कोण जाईल म्हणून, आणि पूर्ण जेवढे टेरेस सारखे केले ना तिथे अशा उतरण्यासाठी पायऱ्या बनवल्यात. पूर्ण जिथून आपण चालू केलं ना हे बघायला तिथून अशा पायऱ्या बनवल्यात. हे बघा हे समोरून, आणि हे हे बघा हे पाणी आहे.
एवढ्या वरून सुद्धा पाणी बघायला भेटतं आणि एवढी जबरदस्त काम आहे ना. हे बघा, हे आठ कोन तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, one two three four five six seven असे आठ कोन, आठ खांबांवरती ही विहीर पूर्ण खालून वरपर्यंत आहे. आणि आता आपण जातोय समोरच्या बाजूला. हे बघा, ही मेन विहीर आहे जी गोल पूर्ण आकाराची आहे. मित्रांनो, मागाशी मी तुम्हाला म्हटलं होतं की राणी रुदाबाईंनी ह्या विहिरीचं काम अपूर्ण काम पूर्ण करून घेतलं होतं. जेव्हा राणा वीरसिंग हे मरण पावले तेव्हा त्यांची जी विधवा पत्नी होती राणी रुदाबाई यांना लग्नाची अट घातली होती मोहम्मद बेगडाने. पण त्यांनी अशी अट घातली की मी तेव्हाच लग्न करेल जेव्हा तू ह्या विहिरीचं काम पूर्ण करून घेशील, असं सांगण्यात येतं. पण जेव्हा ह्या विहिरीचं काम पूर्ण करून घेतलं तेव्हा तुम्हाला मी मागाशी सांगितलं होतं की जे सहा गवंडी होते त्यांना फाशीवर चढवण्यात आलं आणि जी राणी रुदाबाई होती त्यांनी हे विहिरीचं काम पूर्ण झाल्यावर ह्याच विहिरीत आत्महत्या केली असं सांगण्यात येतं. चला मित्रांनो, आता आपण जाऊ व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडेच, म्हणजेच विहिरीचा जो गोल भाग आहे ना, जी मेन विहीर होत आहे ती बघणार आहोत आणि त्याच्यानंतर बघणार आहोत जो संस्कृतमध्ये देवनागरी लिपीत लिहिलेला शिलालेख, तो मी तुम्हाला शेवटला दाखवणार आहे. पहिला आपण आता ही विहीर बघून घेऊ. मित्रांनो, हा जो पावसाचा पाणी या विहिरीच्या वरती जमा व्हायचा ना, तो जाण्यासाठी हा मार्ग बनवण्यात आला आहे आणि इथून हा खाली एवढं प्लॅनिंगने बनवण्यात आली होती. हा भाग आहे तो पाठचा भाग आहे आणि इथेच ही मेन गोल विहीर आहे. समोरची विहीर जी आपण आतून बघितली होती आणि त्याच्या मागची ही विहीर आहे जी आपल्याला समोरून बघायला भेटत नाही, कारण की गोल असल्यामुळे आतमध्ये बघायला भेटत नाही. छोटेसे एक, अ, दरवाजा किंवा खिडकी ठेवले त्यातून आपल्याला फक्त हे बघा, हे कबूतर वगैरे बसलेत ना, त्याच्या समोरासमोर हे दरवाजे आहेत, तिथूनच आपल्याला ही एवढाच भाग बघायला भेटतो. बाकी काय हा गोल आकाराचा भाग वरूनच बघायला भेटणार आहे. एवढं जबरदस्त कोरीव काम आहे ना मित्रांनो, एक सुद्धा दगड मागे पुढे नाही. बघा, एवढं जबरदस्त बनवलंय. चला आता आपण जाऊ शिलालेख बघायला जो संस्कृतमध्ये लिहिलाय. हे बघा मित्रांनो, जेव्हा तुम्ही विहिरीच्या पाण्याच्या दिशेने खाली उतरत असता तेव्हा तुमच्या उजव्या हाताला हा शिलालेख आहे आणि वरच्या बाजूला तुम्ही खालून विहिरीत उतरत असता, पण हा पहिल्या माल्यावर आहे. हे बघा, आणि त्याच्याच बाजूला ही तीन मंदिर आहेत, एक शिलालेख आणि ही तीन छोटी छोटी मंदिर आहेत, तिथे अजून सुद्धा पूजा केली जाते. आणि आपण जो पहिला शिलालेख बघितला त्या शिलालेखात ह्या वावचा संपूर्ण इतिहास, अ, संस्कृत आणि देवनागरी लिपीत लिहिला असं सांगण्यात येतं. चला मित्रांनो, आता आपण आहोत व्हिडिओच्या शेवटला, त्यामुळे मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब ज्यांनी केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.